नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर जिल्हा परिषद गटातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशवंत इंगळे यांचा होम टू होम प्रचार. अक्कलकोट तालुक्यातील जेऊर जिल्हा परिषद गटातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशवंत इंगळे यांनी होम टू होम प्रचारावर भर दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यशवंत इंगळे यांनी जेऊर, करजगी, हंद्राळ, हसापूर, हंजगी, दहिटणे, कोनाळी, घुंगरेगाव, दोड्याळ, हालचिंचोळी, बॅगेहळ्ळी आदी गावात जाऊन प्रत्यक्ष मतदारांना भेटून वंचित बहुजन आघाडीला मतदान करण्याचे आवाहन केले आहे. यशवंत इंगळे यांनी वाडी वस्त्यांवर जाऊन प्रचाराचा वेग वाढविला आहे. अक्कलकोट तालुक्यात वंचित बहुजन आघाडीतर्फे जेऊर जिल्हा परिषद गटासह दहिटणे पंचायत समिती गणातून फुलाबाई गायकवाड, चपळगाव गणात नितीन गजधाने, कुरनूर गणात अमृत सोनकांबळे, शिरवळ गणात बबन गायकवाड हे उमेदवार आहेत. या प्रचारात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, रविराज पोटे, तालुका अध्यक्ष विशाल ठोंबरे, साहिल कांबळे, मेहबूब शहाबादे, कृष्णा इंगळे, राजकुमार वाघमारे, सोपान इंगळे, अप्पाशा इंगळे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सहभाग घेतला आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.